शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. दहा वर्ष नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान आहेत. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेला नरेंद्र मोदी यांनी वचन दिलं होतं शेतकऱ्यांना की हमी भावासंदर्भात निर्णय घेऊ, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमी भाव, minimum support price M S P, Bhajpa सरकार हे मोदी की गॅरंटी देऊ, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल, दुप्पट, किसानों का इनकम डबल, ये मोदी गॅरंटी. दस साल के बाद भी, दहा वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण झाली नाही. उलट शेतकऱ्यांवर तीन काळे कायदे लादण्याचा प्रयत्न झाला. शेतकऱ्यांच्या जमिनी या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला देणग्या देणारे बडे उद्योगपत्यांच्या घशात घालण्याचा प्रयत्न झाला. शेतकरी जेव्हा न्याय मागण्यासाठी पुढे येता आले तेव्हा त्यांच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या आणि गोळ्या चालवण्यात आल्या. ही मोदींची गॅरंटी. नरेश टिकैत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं दोन हजार वीस साली, तेव्हा सातशे वीस शेतकऱ्यांना मृत्यू पत्करावा लागला. कालच्या आंदोलनामध्ये चार शेतकरी मृत्यू पावले. आता उद्याच्या आंदोलनामध्ये जे दिल्लीत शेतकरी येणार आहेत मिनिमम सपोर्ट प्राइस या मुख्य मागणीसाठी, तेव्हा तुम्ही त्यांच्यावरती रणगाडे चालवणार का? देशातला शेतकरी वर्गाचा आवाज हे शेतकरी उठवतायत आणि त्यांच्या मागण्या अत्यंत सामान्य आहेत. नरेंद्र मोदी हे दोन्ही निवडणुकामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत फसवणुकीची भूमिका घेत होते, हे आता स्पष्ट झालंय. म्हणून देशातला शेतकरी हा अस्वस्थ होऊन रस्त्यावर उतरलाय. दिल्लीत राजधानीमध्ये त्याला येऊ दिलं जात नाही. राजधानी काय भारतीय जनता पक्षाच्या मालकीची आहे की काय? हा, राजधानी देशाची आहे, प्रत्येक नागरिकाची आहे आणि प्रत्येकाला देशाच्या राजधानीत येऊन आपले प्रश्न मांडण्याचा अधिकार आहे. दिल्लीमध्ये ब्रिटिशांचाही दरबार भरत होता आणि शेतकरी ब्रिटिशांच्या दरबारात सुद्धा आपली मागणी जाऊन मांडत होते. महात्मा फुले यांचं नाव आपण घेता, महात्मा फुल्यांनी तर ब्रिटिशांच्या दरबारात जाऊनच शेतकऱ्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत, शेतकऱ्यांचा असूड काढला आहे. पण या मोदींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांचा त्यांचे प्रश्न मांडता येत नाहीत, देशाच्या राजधानीत जाता येत नाहीत, मुंबईत येता येत नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. म्हणून आम्ही आज सगळे चर्चा करू शेतकऱ्यांच्या आंदोलनाविषयी आणि त्यानंतर काय करायचं ते पाहू.
देशाचे पंतप्रधान शेतकरी आंदोलनाच्या ला चिरण चिरडायला चिरडू पाहतायत. शेतकरी आंदोलन हे मोदीजींच्या धोरणांमुळे करतायत. राज्य सरकार सॉरी केंद्र सरकार त्यांच्याबरोबर संवाद साधत नाही आहे. आता ज्या व्यक्तीला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, भ्रष्टाचारामध्ये बरबटलेलं त्याचं कुटुंब आहे, अतिरेकींबरोबर संबंध असलेला हा संजय राजाराम राऊत हा देशाच्या पंतप्रधानांना सल्ले देतोय. पण स्वतःचा मालक जेव्हा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होता तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना, मुंबईकरांना, महाराष्ट्राच्या जनतेना काय काय शब्द दिलेले ते शब्द जरा आठवावे आणि ते त्याच्यातले किती शब्द पूर्ण केलेत याबद्दल थोडा जरा विचार करावा. बा शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाऊन तुम्हाला एवढं एवढं मी सत्तेत आल्यावर देतो असे असंख्य भाषणं फिरतायत, त्याच्यातली एक दमडी पण शेतकऱ्यांना देऊ शकले नाही. पन्नास हजार प्रोत्साहनकारक निधी कोकणातल्या शेतकऱ्यांना देतो असं जाहीर विधिमंडळात केलं. किती कोकणातल्या शेतकऱ्यांना ती निधी भेटली आहे? मुंबईकरांना सत्तेमध्ये आल्यावर असंख्य सवलती देतो, त्याच्यातला एक निर्णय हे घेऊ शकले नाही सत्तेमध्ये आल्यानंतर. आणि हे आम्हाला कॉन्ट्रॅक्ट म्हणजे डोनेशन, कॉन्ट्रॅक्टरकडून डोनेशन असो आणि डोनेशनची भाषा हे काढतात. अहो मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये येण्याचं सोडा, बोलतात राजधानी का यांच्या बापाची आहे, पण साधं तुमच्या मालकाच्या कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये एक आमचा पत्रकार मित्र सुशांत सिंगच्या संदर्भात विचारपूस करायला गेटवर गेलेला, त्याला भर रस्त्यामध्ये त्याला अटक केली तुमच्या सरकार असताना आणि जेलमध्ये टाकलेला आहे स्वतःच्या मालकाच्या कर्जतच्या फार्म हाऊसच्या मध्ये जात असताना. आणि हे आम्हा लोकांना सल्ले देतात. पहिलं तुमचं महाविकास आघाडीचं काय होतंय बघा.